हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
आमदार चंद्रकांत पाटलांनी वाचवले रिक्षा अपघातातील प्रवाशांचे प्राण. जळगाव येथील एका कार्यक्रमासाठी जात असताना आमदार चंद्रकांत पाटील यांनी भुसावळ जवळील साकेगाव येथे दुभाजकाला धडकून उलटलेल्या रिक्षातील प्रवाशांना मदत करून माणुसकीचे दर्शन घडवले. साकेगावजवळ एका रिक्षाचा अपघात होऊन ती रस्ता दुभाजकाला जाऊन धडकून उलटली. रिक्षातील प्रवासी आकांत करत असताना आमदार चंद्रकांत पाटील एकमेव गाडी तिथे थांबली. यावेळी आमदारांनी वेळ न गमावता स्वतः गाडीतून उतरून अपघातग्रस्त प्रवाशांना रिक्षातून बाहेर काढण्यास मदत केली. त्यांनी अपघातग्रस्त आणि घाबरलेल्या प्रवाशांना धीर दिला. तातडीने रुग्णवाहिका अँब्युलन्स बोलावून जखमींना वैद्यकीय मदत उपलब्ध करून देण्याची व्यवस्था केली. सध्याच्या काळात लोकप्रतिनिधींमध्ये संवेदनशीलतेची कमतरता जाणवत असताना एका विधानसभा सदस्याने स्वतः अपघातस्थळी धाव घेऊन केलेली ही मदत नक्कीच कौतुकास्पद आहे. आमदार पाटील यांच्या या कृतीने वाव मिळाली. चीफ एडिटर आसिफ तडवी सोबत मी अँकर समीना रेहमान तडवीची खास रिपोर्ट. बघत राहा आमसोबत King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.